नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत. आपला वर्ग आहे FYBA म्हणजेच प्रथम वर्ष कला आणि विषय आहे मराठी. आपल्या मराठी विषयाचं नाव आहे मराठी साहित्य कथा आणि भाषिक कौशल्य विकास. मी प्राध्यापक बनकर सर. आज आपण <coughs> समकालीन मराठी कथा या पुस्तकामधली कथा क्रमांक 2 म्हणजेच कथा दुसरी याचा आपण अभ्यास करणार आहोत. <coughs> कथेचं नाव आहे लाल चिखल आणि कथेचे लेखक आहेत भास्कर चंदनशिव. <coughs> तर आज आपण लाल चिखल या कथेविषयीची माहिती बघणार आहोत. पण तत्पूर्वी लाल चिखल ही कथा ज्या लेखकाने लिहिली म्हणजेच भास्कर चंदनशिव यांनी ही कथा लिहिलेली आहे, यांचा थोडक्यात परिचय आपण घेऊया. भास्कर चंदनशिव यांचा जन्म 12 जानेवारी 1945 साली झालेला आहे आणि भास्कर चंदनशिव हे ग्रामीण कथाकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे जांभळ ढव हा कथासंग्रह खूप गाजला, याला पुरस्कार पण मिळालेला आहे. तसंच यांचे काही कथासंग्रह आहे ते म्हणजे मरणकळा, नंतर आहे अंगार माती, नंतर आहे नवी वारुळे, नंतर बिरड <coughs> हे कथासंग्रह <coughs> त्यांचे प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे त्यांचा भिंगुळवाना, नंतर रानसय हे ललित गद्यसंग्रह देखील प्रसिद्ध आहेत. भास्कर चंदनशिव हे ग्रामीण जीवनातील जीवनवास्तव आणि बदलते ग्रामीण विश्व, त्याप्रमाणे दारिद्र्य, शोषण, दुष्काळ, उपेक्षा या सर्व गोष्टींबरोबरच शेतकरी, शेतमजूर, भटके आणि विमुक्तांचे प्रश्न हे सर्व गोष्टी आणि याचे प्रत्येकाने चित्रण आपल्या कथेतून करताना दिसतात. त्यांच्या अनेक कथांचे हिंदी, इंग्रजी भाषेमध्ये देखील अनुवाद झालेले आहे. त्यांनी मराठवाडा साहित्य परिषद आयोजित मराठवाडा साहित्य संमेलनाचे, अस्मितादर्श साहित्य संमेलनाचे व इस्लामपूर येथील पहिल्या शेतकरी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहेत. अशा प्रकारे भास्कर चंदनशिव यांच्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. आपण त्यांच्याबद्दलची पुढील काही माहिती आपण सध्या घेऊया. आता आपण कथेतील जो आशय आहे त्या आशयाकडे सध्या आपण वळूया. लाल चिखल ही जी काही कथा आहे तर ती कथा एक शेतकरी जीवनातील अनेक प्रकारचे प्रश्न, त्यांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी याच्याबद्दलची सर्व माहिती या कथेमध्ये आलेली आहे.
भास्कर चंदनशिव यांच्या लाल चिखल या कथासंग्रहातील ही कथा आहे. लाल चिखल ही कथा अर्थपूर्ण जीवनानुभव व्यक्त करणारी आहे. चंदनशिवांची ही कथा म्हणजे केवळ गावगाड्याची गोष्ट नाही, तर त्या दुःखितांची, शोषितांची त्याच्यामध्ये वेदना आहे आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणी आणि ज्याला आपण म्हणतो भांडवलदार किंवा जे आडते असतात किंवा जे व्यापारी असतात त्यांच्याकडून खऱ्या अर्थाने साध्या सरळ शेतकऱ्यांची लूट कशी होते याच्याबद्दलची एकंदर माहिती आणि चित्रण याच्यामध्ये आलेले आहे. अनेक प्रकारचे प्रश्न याच्यामध्ये त्यांनी मांडलेले आहेत. या कथेमध्ये बापू नावाचं एक पात्र आहे. हा बापू दहावी मधील एक विद्यार्थी, एक शाळकरी मुलगा आहे. त्याच्या शेतामध्ये पिकलेला भाजीपाला <coughs> त्याचे आई वडील विक्रीसाठी बाजारामध्ये आणत असतात. बाजारामध्ये विक्रीसाठी जागा धरणं, तो माल सगळा डोक्यावरती पाठीमध्ये वाहून आणणं, या प्रकारचे सगळे कष्टाचे कामं या कथेमध्ये दाखवलेले आहे. बाजार भाजीपाल्याने गच्च भरलेला असतो. टोमॅटोही मुबलक प्रमाणामध्ये विक्रीसाठी आलेले असतात. आपल्याला माहितीच आहे की मागणीपेक्षा पुरवठा अधिक झाला की त्या वस्तूची किंमत कमी होते. या नियमानुसार या बाजारामध्ये भाजीपाल्याचे भाव कमी झालेले असतात आणि मग हे कमी झालेले भाव आणि त्याच्यावरती शेतमालामध्ये आपण तो पिकवण्यासाठी घेतलेली मेहनत, केलेला खर्च, तर याचा ताळमेळ कधी बसत नाही आणि तीच परिस्थिती सध्या इथं चित्रित केलेली आहे. योग्य ते भाव न मिळाल्याने बापूच्या वडिलांच्या म्हणजेच आबांच्या मनामध्ये संताप निर्माण झालेला आहे. टोमॅटोचा भाव 2 रुपयावरून 20 पैसे किलोपर्यंत उतरतो, म्हणजे खूप विचार करण्याची गोष्ट आहे. 2 रुपये किलो तर 20 पैसे किलोपर्यंत हा भाव कमी होणं म्हणजे अजून याच्यापेक्षा किती स्वस्त द्यायचं हा एक विचार आपल्याला इथं आपण करू शकतो. आणि मग इतका स्वस्त झाल्यानंतर <clears throat> हा 20 पैसे किलो देण्यापेक्षा फुकटच दिलेला बरा असा विचार देखील अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये येतो. सगळे शेतकरी संतापतात. बाजारात विक्रीसाठी आलेले टोमॅटो रस्त्यावर ओतले जातात व तुडवले देखील जातात. संपूर्ण रस्ता टोमॅटोच्या लाल चिखलाने भरलेला दिसतो. शेतकऱ्याने घेतलेले कष्ट, त्याच्या यातना आणि वेदना या सगळ्या प्रकारच्या चित्रणामध्ये आपल्या लक्षात येऊ शकतं. म्हणजे हा जो लाल चिखल आहे तो फक्त टोमॅटोचा नाही आहे, तर तो शेतकऱ्याच्या कष्टाचा चिखल आहे, त्याच्या वेदनांचा चिखल आहे, त्याच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि त्याच्या भावनांचा तो चिखल झालेला आहे. अशा प्रकारचं समर्पक चित्रण या ठिकाणी आलेलं आहे. या लाल चिखलमुळे बाजारभावातील <clears throat> व्यावहारिक सत्य जे आहे ते आपल्यासमोर या कथेच्या माध्यमातून येतं. शेतकऱ्याने कष्टाने आणि हालाकीच्या परिस्थितीमध्ये पिकवलेल्या भाजीपाल्याला योग्य तो हमीभाव मिळावा अशी सर्वांच्या मनामध्ये आशा आहे, पण तसं कदाचित होत नाही. आणि शेतकऱ्यावरती दुष्काळ असेल, अनेक प्रकारचे संकट असेल, सावकाराकडून घेतलेलं कर्ज असेल, ठीक आहे, किंवा केलेला खर्च फिटत नसेल, तर ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी वाढत आहेत आणि शेतकऱ्याला पैसा नावाची गोष्ट मिळत नाहीये, तो त्याच्या कुटुंबाला सांभाळू शकत नाही, त्याच्या सगळ्या गरजा पूर्ण करू शकत नाहीये आणि म्हणूनच शेतकरी आत्महत्येकडे वळतो आहे. हे वास्तव, ज्याला आपण भीषण वास्तव म्हणतो, ते या कथेतून खऱ्या अर्थाने मांडलेलं आहे. याच्यावर सगळ्यांनी विचार केला पाहिजे किंवा वाचकाला आपण जो वाचन करतो ह्या कथेचं किंवा ज्याच्यापर्यंत ही कथा जाते, तर याने ही कथा किंवा याच्यातले सगळे संदर्भ इतरांपर्यंत देखील पोहोचवले पाहिजे, असा लेखकाचा कळकळीचा अट्टहास आहे. या कर्जबाजारीपणामुळेच शेतकऱ्याच्या आत्महत्याचे प्रमाण वाढले हे देखील आपल्याला याच्यातून लक्षात येऊ शकतं. मातीमोल किमतीने टोमॅटो विकले गेल्यामुळे ते एकदम भ्रमनिरास झालेल्या शेतकऱ्याचे चित्रण करणारी लाल चिखल ही कथा आहे. कदाचित मेहनतीनं पिकवलेल्या टोमॅटोला भाव न मिळाल्याने ते फेकून देणारा शेतकरी अनेकांना तो माजोरडा देखील वाटेल किंवा आपण ज्याला म्हणतो याला काही किंमत नाही, पण खऱ्या अर्थाने तो त्याने माल का फेकून दिला याच्यावर आपण विचार करत नाही. खऱ्या अर्थाने आपली एखादी छोटी मोठी वस्तू असेल तरी ती आपण फेकून देणार नाही, ती तुडवणार नाही. खरं तर आपण त्याच्यावर प्रेम करू, ती कुठली पण वस्तू असेल. पण ज्या वेळेस एखादा शेतकरी त्याचा माल बाजारामध्ये ओतून देतो आणि तो तुडवतो, याचा अर्थ नक्की काय, तर तो माजोरडा आहे का, तो चुकीचा आहे का? तर अजिबात नाही. त्याला खऱ्या अर्थाने त्याची काळजी आहे, पण खऱ्या अर्थाने त्याच्या सगळ्या इच्छांची, आकांक्षांची, मेहनतीचं तिथं पायमल्ली झालेली आहे आणि म्हणून त्या रागाच्या भरामध्ये त्याने ती कृती केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने ही कृती विचार करण्याजोगी कृती आहे. <coughs> ह्या शेतकऱ्याने उपसलेले सगळे कष्ट, त्याचा काही उपयोग होत नाही आणि म्हणून त्या शेतकऱ्याने किंवा त्या आबांनी अशी कृती केलेली आहे. या कथेचे शीर्षकही समर्पक आहे. बाजारामध्ये आलेल्या टमाट्याला 20 पैसे किलो भाव मागितल्यामुळे रागाने आबा आपल्या दोन्ही डालक्या रस्त्यावरती ओततात आणि गुडघाभर टवटवीत टोमॅटोंच्या ढीग झाल्यानंतर आपले मनगट तोंडावर आपटीत आबाने बोंब ठोकली आणि कचाकच टमाट्याचा ढीग तोडवीत राहिले, नाचत राहिले आणि मग ते ओरडत राहिले, रडत राहिले. याच्यामध्ये रस्ताभर टमाट्याचा लाल रंग आणि चिखल झालेला आपल्याला दिसतो आणि म्हणून याच आशयाने या कथेला लाल चिखल अशा प्रकारचं शीर्षक किंवा नाव दिल्याचं आपल्याला लक्षात येऊ शकतं. बाजारातील भाजीपाला आणणारे शेतकरी, विक्रीसाठी धरलेल्या जागा, विक्रीचा सूर, ग्राहकांचे कमी जास्त भाव करण्याचे प्रमाण, भाव कमी झाल्याने आडत्यांची झालेली चलती आणि शेतकऱ्यांचे अनेक प्रकारचे कष्ट ठीक आहे, आणि याला न मिळालेला भाव आणि अशा प्रकारची सगळी मनस्थिती, या सगळ्या गोष्टींचं चित्रण याच्यामध्ये आलेले आहे. मनाशी त्यांनी काही आराखडे बांधलेले असतात की याचे एवढे पैसे होतील, त्याचे तेवढे पैसे होतील, मग मी मुलीला पाटी घेईल, मुलाला दप्तर घेईल, पत्नीला काही साडी चोळी घेईल किंवा शेतीसाठी काहीतरी करेल, माझ्या बैलांसाठी काहीतरी करेल, माझ्या घराचं काहीतरी मी करू शकतो. या सगळ्या गोष्टी ज्या मनातल्या आहेत ना, त्या सगळ्या गोष्टी मनातले मनातच राहून जातात. आणि मग हा शेतकरी याला पैसा तर मिळत नाही, कष्ट आणि जो पैसा खर्च केला आहे तो माल पिकवण्यासाठी तो पण मिळत नाही. आणि अशा प्रकारे शेतकरी हा अजूनच ज्याला आपण म्हणतो तर तो दयनीय आणि दरिद्री होत चालला, याचं खरं कारण या कथेमध्ये त्यांनी दिलेलं आहे. आणि ह्या प्रकारे सगळे संदर्भ याच्यामध्ये आलेले आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे कथेचा पूर्ण आशय आहे. कथेतील जर पात्र आपल्याला लक्षात घ्यायचे, याच्यामध्ये मूळ फक्त दोनच पात्र आहे, तर ते म्हणजे दहावीला असलेला शाळकरी मुलगा तो म्हणजे बापू, आणि बापूचे वडील त्यांचं नाव आहे आबा. तर हे दोन मुख्य पात्र आहे. गौण पात्र याच्यामध्ये आहे तर लेखकाची म्हणजे बापूची आई असेल किंवा काही गावकरी असतील, शाळेतील थोडेफार मुलं असतील किंवा ज्याला आपण म्हणतो बाजारामध्ये येणारे सगळे जे काही गिऱ्हाईक म्हणतो, तर हे सगळे गौण पात्र आहे. यांचा कुठे जास्त कुठं कोणाचा संवाद होत नाही. पण मुख्य पात्र याच्यामध्ये बापू, आबा आणि आबाची पत्नी म्हणजेच बापूची आई, हे तीन पात्र याच्यामध्ये महत्त्वाचे आहे. <coughs> कथेतील जर भाषा आपण बघितली तर लेखकाने वापरलेली जी काही भाषा आहे तर ती एक कलात्मक भाषा आहे आणि कलात्मक उंची आणि वास्तवाची खोली देणं हे लेखकाच्या भाषेच्या शक्तीचं एक प्रदर्शन इथं झालेलं आहे. कथेमध्ये संवादाचं पुष्कळ प्रमाण आहे, नाट्यमयता आहे, खटकेबाज संवाद आहे. पण हे सगळ्या गोष्टी कथा फक्त चमचमीत किंवा चटकदार करण्यासाठी ते आलेलं नाहीये, तर कथेतील घटना अधोरेखित करण्यासाठी हा सगळा संवाद, नाट्यमयता आणि खटकेबाजपणा आलेला आहे. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावी. बाजारातील विक्रीची भाषा किंवा होणारे संवाद त्यांच्या जगण्यातील स्वाभाविकता त्या कथेमध्ये घेऊन येते. नंतर आपण जर म्हटलं तर भाषेला काव्यात्मकतेचा देखील स्पर्श झालेला आपल्याला जाणवतो. त्यांच्या कथेमध्ये संवाद अधिक आहे व खटकेबाज आणि लेखनाचा अपरिहार्य भाग म्हणून त्या सगळ्या गोष्टी आलेल्या दिसतात. संवाद, निवेदन आणि बोली स्वरूपामध्ये ह्या कथेची बांधणी झालेली आपल्या लक्षात येऊ शकतं. ग्रामीण बोलीचं एक वेगळं चित्रण आणि वेगळे संवाद आपल्याला ह्या कथेमधून पाहायला मिळतात. अशा प्रकारे एक ग्रामीण भाषा त्याच्यामध्ये आलेली आहे. एकंदर ह्या कथेमध्ये नक्की काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे तर तो आपण समारोपामध्ये समजू शकतो. त्या काळामध्ये म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये मुलांनो दादाभाई जे काही होते तर त्यांनी इंग्रजांच्या आर्थिक नीतीवरती लेखन केलेले होते आणि तोच संदर्भ कथेमधून आपल्यासमोर येतो. म्हणजे दादाभाईंच्या इंग्रजांच्या आर्थिक नीतीवरील लेखन याच्यावर कथेमधून प्रकाश टाकलेला आहे. चळवळ करा चळवळ करा हा दादाभाईंचा संदेश या कथेमध्ये देखील आलेला दिसतो. इंग्रजांच्या बाजारभाव धोरणामुळे इंग्रज सुधारले होते आणि भारतीय दरिद्री झाले होते. आता इंग्रज आपल्या भारतातून निघून गेलेले आहे, म्हणजे ते गोरे निघून गेलेले आहे, पण परिस्थिती फारशी बदललेली नाही आहे. जे काही आडती आणि व्यापारी आहेत ना, तर त्यांच्या रूपाने अजून देखील इंग्रज इथं जिवंत आहे याचा अनुभव आपल्याला येतो. आणि तशा प्रकारे इंग्रज सुधारले आणि भारतीय दरिद्र झाले, त्या प्रकारे आज व्यापारी आणि आडते सुधारले आणि शेतकरी दरिद्र झाला, अशा प्रकारचा संदर्भ आपल्याला इथं लक्षात येऊ शकतो. त्यामुळेच अजूनही कष्टकऱ्याला न्याय मिळत नाही. श्रमणारा किंवा दलित भटका जो आपण ज्याला म्हणतो मजूर असेल तर तो अजून देखील पारतंत्र्यामध्ये आहे हे या कथेतून स्पष्टपणे जाणवते. हे लेखक पोटतिडकीने कथेमधून मांडताना दिसतो. नव्या जाणीवांच्या प्रकाशात ग्रामीण जीवनाचा अन्वयार्थ किंवा अर्थ लावून ग्रामीण जीवनातील दुःख दारिद्र्याला अधोरेखित करण्याचा प्रयत्न तशा प्रकारची भाषा या कथेमध्ये आपल्याला जाणवते आणि ही कथा अगदी परिणामकारक आपल्या मनावरती बिंबते. भास्कर चंदनशिवांनी मराठी कथेच्या परंपरेला काही नवी परिणामाने किंवा परिमाणे देण्याचा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. तेच परिमाण आपल्याला ह्या कथेमधून जाणवते. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. बाकी भाग आपण पुढच्या लेक्चरला बघूया. धन्यवाद.